जर सायकलिंग आम्ही दुधाचं लेवल जर कंटिन्यू एक लेवल जरी ठेवलं आहे, आता तीस म्हशीचं उदाहरणाखातर सांगायचं म्हटलं तर माझंच वर्षाकाठी बघा महिन्याला दोन लाख चाळीस हजार ते अडीच लाखापर्यंत बिल येते, म्हणजे खर्च वजा खर्च जाऊन सगळं, मग त्याच्यातून होणार उत्पन्न टोटल वर्षाकाठी मला अठ्ठावीस ते तीस लाख रुपये त्याचे होतात आणि शेणखतापासून दोन अडीच लाख रुपये होतात. टोटल बत्तीस साडेबत्तीस लाख रुपये माझ्या वर्षाकाठी फिक्स बांधलेले आहेत. कर्जाचा तर हा भाग वेगळा आहे. तुम्ही जिल्हा उद्योग केंद्राकडून आता भरपूर स्कीम आहेत, त्याच्यापासून तुम्ही जे होणाऱ्या लाभा होणार जे लाभ आहे ते घेऊ शकतात शेतकरी मंडळी. आणि भांडवल उभं करायचं एक सांगण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही दहा म्हशीपासून जर सुरुवात केला, दहा म्हशीपासून एक उदाहरण सांगतो, दहा म्हशीपासून मिळणार उत्पन्न किती आहे, रोजचं एक सहा सहा हजार रुपयाचं दूध जाते, म्हणजे शंभर लिटर ॲव्हरेज पकडला आपण, साठ रुपये जर विकलं तर सहा हजार रुपये झाले. खर्च, खाद्य, खुराक, भैया सगळं जर ॲड केलं त्याच्यात तर अडीच ते तीन हजार रुपये खर्च होते. निदान तीन हजार रुपये शिल्लक राहतात पर डे, खर्च वजा पूर्ण खर्च काढून, तर तीन हजार म्हणजे महिन्याला नव्वद हजार रुपये शिल्लक राहतात. महिन्याकाठी तुम्ही जर नव्वद हजारमधून एक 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 जर म्हैस अजून वाढवत गेलात तर दहाचे वीस म्हशी करू शकता तुम्ही वर्षभरामध्ये. ही बघा सर मुराची ओळख, छोटं सिंग, रुंद माथा, लांब तो तोंड आणि बांधा मजबूत बांधा, आणि सेकंड टाइमवर रेडी आहे सर. आणि याचं सडातील अंतर पण बघू शकता तुम्ही, सडातील अंतर, सडावरले जे नसा आहे ठसठशीत नसा.
मिल्क कॅपॅसिटी किती आहे सर याची?
चौदा litre milk capacity second timer आहे सर. मग गुजरातच्या म्हशीपासून तेवढं फार आपल्याला म्हणजे मिळालं नाही तेवढं पाहिजे तेवढं. नंतर आम्ही मुरामध्ये जे लक्ष घातलं, मग सुरुवातीला पाच म्हशीपासून सुरुवात केली मुरा, मुराचं बेस्ट वाटलं मला, आता सध्या तर मुराच आहे सगळं. हो.
तर सर काय आलं, आज मार्केटमध्ये असे खूप लोक आहेत का जे बोलतात दुग्ध व्यवसाय परवडण्यासारखा नाही किंवा दुग्ध व्यवसाय लॉसमध्ये जातो, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
हम्म हम्म त्याच्या मागचे कारण बरोबर आहे सर. काहींचं कसं आहे, लक्षपूर्वक जर तुम्ही मोरामध्ये काम केलं, चाऱ्याचं नियोजन झाला, भैयांचं भैया जे काम करणारे भैया आहे त्यांच्यावर लक्ष ठेवून जर काम करून घेतलात आणि चांगल्या ब्रीड निवडला तुम्ही, दुधाच्या म्हशी निवडला, त्याच्यात फेल जाण्यासारखं काहीच नाही आहे सर. कारण म्हशी गाभण आता लोकांचं मी पण ऐकलेलं आहे, म्हशी गाभण राहत नाहीत, दूध देत नाहीत, हे पण ऐकण्यात आहे. पण का देत नाहीत? माझ्या गोट्यामध्ये प्रत्यक्षात तुम्हाला कुठली म्हैस त्याची हिस्ट्री सांगू शकेन, कारण मुरा ही बेस्ट आहे का. आता माझ्यापाशी रेडा आहे, सगळं आहे, म्हैस आणल्या वेल्यापासून चाळीस दिवसाला म्हैस गाभ जाते, सात ते आठ महिने दूध देते, अजून काय पाहिजे तुम्ही सांगा सर. आणि गाभ राहत नाहीत म्हटलं तर माझ्यापाशी आठ ते दहा म्हशी गाभ आहेत आमच्या गोट्यामध्ये सर.
सर आता थोडंसं आपल्या डेअरी फार्मकडे येऊयात.
हा
तर आपला जो हा डेअरी फार्म आहे हा संपूर्ण किती जागेत आहे आणि आपला जो गोठा आहे याचं तुम्ही कंस्ट्रक्शन कशा पद्धतीने केलंय?
गोट्याचं बघा लांबी आहे सत्तर ते ऐंशी फूट लांबी आहे आणि असं पस्तीस फूट आहे. ह्या साईडला वीस म्हशी बसतात आणि त्या साईडला वीस बसतात आणि त्याच्या पलीकडे एक लाईन आहे सर, तिकडे वीस म्हशी बसतात. टोटल साठ म्हशीचा गोठा आहे आणि जुना गोठा तो आपला तिथं होता सर. मग तिथून आम्ही ह्या गोट्यात आता हे केलेलं आहे, शिफ्ट केलेलं आहे.
ओके. सर, आता संपूर्ण गोठ्यावर म्हशी किती आहेत आपल्याकडे?
टोटल आता बत्तीस म्हशी आहेत सर दुधाच्या, त्याच्यात काही गाभण पण आहेत.
संपूर्ण हरियाणा.
टोटल एक अडीचशे लिटर दूध जाते आमचं रोज सोलापूरमध्ये आणि साठ रुपये दराने दूध जाते. त्या दुधापासून आम्हाला रोज एक पंधरा हजार रुपये दुधाचं होते सर साठ रुपयाप्रमाणे, आणि खर्च वजा निदान एक सहा सात हजार शिल्लक राहते रोजचे. म्हणजे महिन्याकाठी एक सात त्रिक एकवीस म्हणजे दोन लाख दहा हजारपासून ते दोन लाख चाळीस हजारपर्यंत शिल्लक राहते सर.
ज्यावेळेस तुम्ही दुग्ध व्यवसायात उतरले तर तुम्ही स्टार्टिंग किती म्हशीपासून सुरुवात केली होती?
सुरुवात बघा सर पाच म्हशीपासून सुरुवात केली, हरियाणाच्या मुर्रापासून.
आणि सर कसं आहे, आज आपली जी तरुण पोर आहेत ज्यांना दुग्ध व्यवसायात उतरायचं आहे तर त्यांना प्रश्न पडतो की आपण किती म्हशी घेऊन सुरुवात केली पाहिजे किंवा कुठून म्हशी घेतल्या पाहिजे, कशा कोणत्या जातीच्या म्हशी घेतल्या पाहिजे, तर त्यावर काय सांगाल?
सुरुवात सर तुम्ही आता भांडवलीचा प्रश्न शेवटी ज्याच्याकडे भांडवल जसं आहे तसं तो करू शकेल. आता समजा तुमची दोनची तयारी असेल तर दोनपासून करू शकताय, दहाची असेल तर दहापासून तुम्ही तयारी करू शकताय, कारण शेवटी भांडवल घालेल तसं आपल्याला इन्कम मिळणार आहे. आणि सुरुवात अनुभव घ्यायचं म्हटलं तरी दोन म्हशीपासून तुम्ही व्यवस्थित करू शकताय. दोन म्हशीपासून जे मिळणार फीडबॅक आहे तुम्हाला, चांगलं दूध ते विकून तुम्ही व्यवस्थित त्याचे पेमेंट वगैरे व्यवस्थित गोळा करून ज्या दुधाची विल्हेवाट व्यवस्थित लावलात तर मग त्यापासून मिळणार उत्पन्न जे अपेक्षित आहे त्या योग्य प्रकारे मिळालं तर तुम्हाला परत वाढवू शकताय तुम्ही.
ओके. सर, आता दुग्ध व्यवसायात पाहायला गेलं तर गाई पण आहे आणि म्हशी पण आहे, मग आपण म्हशींचीच निवड का केली?
सर आपल्या सोलापूरच्या ह्या भागात थोडं उष्णकटिबंध वातावरण आहे, ह्या भागात जास्तीत जास्त म्हशीच चालतात आणि गाईचं दुधासाठी पण मार्केटिंग नाही आहे सर इथं, आणि गाईचं दूध ह्या भागात जास्त खपत नसल्यामुळे आम्ही म्हशीकडे लक्ष दिलं आहे. आणि म्हशी ही एक अशी आहे सर, म्हैस खाती पिती धष्टपुष्ट, हरियाणावरून दोन हजार किलोमीटर प्रवास करून सुद्धा म्हैस खाणं पिणं ह्यांचं काहीच मंदावत नाही आणि म्हशी स्ट्रॉंग असतात. गाई सारख्या आजारी पडतात, गाईचं एक वीक पॉईंट आहे आजारी पडणं हा, आणि म्हशीसाठी असं नाही आहे की म्हशी स्ट्रॉंग आहे सर भरपूर.
तर सर मला सांगा, आता जे शेतकरी आहेत आपले ज्यावेळेस दुग्ध व्यवसायात उतरण्याचा प्रयत्न करतात तर त्यांच्यासमोर सगळ्यात मोठी अडचण म्हणजे म्हशीची निवड कशी करावी असा प्रश्न त्यांच्यासमोर असतो.
हां हां चांगली ब्रीड निवडावं आणि म्हशीची दुधाची क्षमता ते व्यवस्थित पाहून सेकंड लॅक्टेशनच्या म्हशी निवडाव्या जास्तीत जास्त, आणि चांगल्या ब्रीडवर काम करणाऱ्या व्यक्तीकडून म्हशी घेऊ शकताय. आणि म्हशी घेण्यात गडबड न करता चांगल्या प्रकारे त्याचे खाणं पिणं न दुधाच्या व्हेन्स वगैरे पाहून त्याची दुधाची क्षमता पाहून तुम्ही म्हशी घेऊ शकताय.
तर सर आता मला सांगा, जी प्युअर हरियाणाची मुर्रा म्हैस असते तिची ओळख काय, ती म्हैस कशी ओळखावी?
हां सर प्युअर मोरा ओळखायची म्हटलं तर ज्या शिंगाची रचना, त्याच्या शरीराची रचना, त्याच्या सडातील कासातील अंतर आणि त्याचे वे दुधाचे जे वेन्स आहेत त्याच्यावरून. आता ही बघा सर एकदम सुंदर म्हैस आहे, शिंग, ह्याची लांबी, रुंदी, रुंद माथा, निमुळतस तोंड आणि सडातील अंतर.
तर साधारणतः सर ह्या म्हशीची मिल्क कॅपॅसिटी किती आहे?
ही चौदा लिटरची म्हैस आहे सर, सेकंड टायमर आहे. अशा प्रकारच्या चांगल्या सुटसुटीत म्हशी निवडाव्यात.
तर मला सांगा, आपल्या फार्मवर सर्वात जास्त दूध देणारी जी म्हैस आहे ती किती लिटरची आहे?
हम्म. अठरा लिटरची आहे सर.
ओके.
हम्म.
तर सर मला सांगा, आपला जो डेअरी फार्म आहे यावर ब्रीडिंगवर काम केलं जातं?
हम्म. हो, ब्रिडिंगसाठी मी बादल जातीचा रेडा घेतलेला आहे सर. तुम्ही पाहू शकता दोन जाती रेडा आहे, हा बादल जातीचा रेडा आहे सर.
सध्या दोन दाती आहे सर. हा हा हरियाणावरूनच आणलेला आहे सर.
तर तुम्ही कुठून आणलाय हरियाणा?
याचं मदर लॅक मिल्क रेकॉर्ड आहे तेवीस लिटर.
पण म्हणजे तर सर आता आपल्या एवढ्या मोठ्या डेअरी फार्म ह्या सर्व हरियाणाच्या म्हशी आहेत, आता ह्या तुम्ही कशा प्रकारे आणल्यात, म्हणजे टप्प्या टप्प्यात आणल्यात की एकत्र आणल्यात?
हां. नाही, कसं आहे सर, माझं हरियाणा मुर्रा म्हशीचं विक्रीचं पण काम आहे सर. आता जर महिन्याला माझ्या तीन ते चार गाड्या माल येतो सर हरियाणावर. मी स्वतः जाऊन म्हशी प परचेस करून आणतोय आणि त्या म्हशी इथं आल्यानंतर सेट करून मी जे शेतकऱ्याला देतोय त्याच्यातली एखादी म्हैस दोन म्हशी जर सेट नाही झाल्या तर ते म्हशी मी स्वतः दुधासाठी ठेवून घेते आणि त्याच्यातून ते राहिलेल्या म्हशीमुळं एवढं वाढत गेलेलं आहे आणि त्या म्हशीच्या दुधातूनच आपण एवढं उत्पन्न घेत आहे सर सध्याला. आणि जी सेट झालेली म्हैस असते तीच आम्ही शेतकऱ्याला पुढे देतो सर.
म्हणजे आता मग मला सांगा, तुम्ही आता बोलले की तुम्ही सर्व शेतकऱ्यांना म्हशी देता, तर जे काही शेतकरी काय करतात डायरेक्ट हरियाणाला जातात म्हशी आणण्यासाठी आणि काही शेतकरी आपल्याकडून घेतात, मग त्यातला नेमकी फरक काय?
हां. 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 फरक म्हणजे सांगतो सर, कारण हरियाणात स्वतः जाऊन स्वतःच्या रिस्कवरती म्हशी आणणं थोडं चुकीचं मानेन, कारण अनुभव कमी असल्यामुळे. आता समजा मी स्वतः हरियाणाला जातोय, आता मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना माहिती आहे हा माणूस बार बार येतोय या या ठिकाणी, म्हणजे त्या एरियातलं मी म्हशी घेतोय, त्यांना माहीत आहे की हा बार बार येतो म्हटल्यानंतर प्रत्येक गाडी अडचण मी त्यांना सॉल्व्ह करत असणार, त्यांनी माझे सॉल्व्ह करणार आणि त्याच्यात त्यांना माहिती आहे की ह्यांना ह्याला माल कुठल्या प्रकारचा माल लागतोय, ते मी चॉईस करून ते व्यवस्थित रेटमध्ये घेऊ शकतोय. आणि तुम्ही डायरेक्टली त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना तुमची ओळख नसते, तुम्ही पहिल्यांदाच गेलेले असता, त्याच्यामुळे त्यांनी रेट काय असेल ते रेट म्हणाली ते रेट सांगून तुम्हाला माल ते ढकललेलं असते, त्याच्यामुळे तुम्ही धोक्यात येऊ शकता. त्याच्यापासून वाचवण्यासाठी आता मी म्हशी आणून माझ्या होलसेल रेटमध्ये आणून तुम्हाला चॉईस करून इथं सेट करून तुम्हाला म्हशी देतोय. त्याच्यातनं फायदा म्हणजे दहा ते पाच हजारचा निदान फायदा होतो माझ्यापाशी म्हैस घेणं, म्हणजे एवढं मी शेतकऱ्याचं करू शकतो.
तर आज काय आलंय, खूप शेतकरी स्वतःचा डेअरी फार्म व्यवसाय सुरू करतात, म्हणजे आपल्या गोठ्यावर म्हशी वगैरे आणतात, मोठं भांडवल गुंतवतात, पण कालांतराने त्यांचा डेअरी व्यवसाय बंद पडतो, तर त्यावर काय सांगा?
हम्म. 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 सर सांगायचं एकच कारण आहे, आता लक्ष देऊन जर त्यांनी केलं असतं तर त्याच्यात अडचणी अडचणीवर मात करू शकल्या असत्या. आता समजा भैयाची कमतरता म्हणा, चाऱ्याची कमतरता म्हणा, काही लोकांचं न लक्ष असल्यामुळे म्हशी गाब न जाणं हे मेन गोष्ट आहे सर. ह्याच्यामुळे गोटे वायपट चालले आहेत लोकांचे. तुम्ही लक्षपूर्वक मॅनेजमेंट व्यवस्थित जर केलात, टायमिंगवर सगळं म्हशी गाब घालवणे, त्याचे दूध काढणे, माझा ओळखणे, त्यांचं ट्रीटमेंट लवकर करणे, लसीकरण करणे, ह्या गोष्टीकडे जर लक्ष गेलं तर गोटे वायपट जाणं हे शक्यच नाही आहे सर. आणि ह्याच्यासारखा जबरदस्त धंदा कुठलाच नाही आहे सर. कारण मला आठवते माझ्या सुरुवातीला एक दोन म्हशीपासून जेव्हा सुरुवात होती, म्हणजे गावरान म्हशीपासून आम्ही दूध व्यवसाय करत होतो अगोदर, त्यातून आम्हाला जे मिळणार उत्पन्न होतं अपेक्षित चांगलं होतं. आता मुर्रा तर एकदम बेस्ट आहे सर, ह्याच्यासारखं उत्पन्न कुठंच नाही आहे सर.
खूप लोकांना असा पण प्रश्न पडतो की आपण म्हशीचं डिव जे डिवॉर्मिंग करतोय ते कधी कधी करायला पाहिजे?
हम्म. म्हैस वेल्यापासून महिन्यानं डिवॉर्मिंग करून गाब राहण्याच्या अगोदर केली पाहिजे. मग गाब राहण्याच्या अडचणीला पण एक डिवॉर्मिंग गरजेचं आहे सर. डिवॉर्मिंग केल्यानंतर म्हैस चांगली गाब माजाला येते, त्याच्यापासून माज फिक्स होऊ शकते तिथे.
सर आपला जो हा संपूर्ण डेअरी फार्म आहे याचं एक सकाळ ते संध्याकाळ संपूर्ण नियोजन कसं चालतं ते एक सांगा.
सकाळी पाच वाजता यांचं शेड्यूल चालू होते. म्हणजे सुरुवातीला भैया उठल्यानंतर शेण ओढतोय, वैरण टाकतोय, खुराक टाकतोय, मग सहा सहा सहाला दूध काढायचं चालू होतं, सातपर्यंत दूध काढायचं चालतंय सर. मग नंतर संध्याकाळचं पण शेड्यूल तसंच, साडेचारला शेण ओढलं जातं, पाचला पाचपर्यंत कुट्टी वैरण वगैरे टाकून मग नंतर दूध काढायचं चालू होतं साडेपाच सहापर्यंत.
सर आता कसं आहे, डेअरी फार्म म्हणलं की शेतकऱ्यांसमोर सर्वात मोठा प्रश्न पडतो तो दुधाची रिसायकल मेंटेन ठेवणं. खूप शेतकऱ्यांना दुधाची रिसायकल मेंटेन ठेवता येत नाही, मग त्यांनी कशा प्रकारे म्हशी भरल्या पाहिजे आणि कशा प्रकारे दुधाची रिसायकल मेंटेन ठेवली पाहिजे?
हां हां सुरुवातीला तुम्ही समजा जर दहा म्हशीपासून जर सुरुवात केली, सहा सात महिन्यापर्यंत तुमचं सायकल चालत राहणार. त्याच्यानंतर तुम्ही म्हशी ज्या मागं प्रेग्नेंट केलेल्या असतात त्या म्हशीचं दूध कमी होण्याच्या पिरियडमध्ये तुम्ही दोन दोन म्हशींना टाकून सायकल तुम्ही कव्हर करू शकताय. आणि त्या पुढच्या मागच्या ज्या म्हशी गाभ राहिलेल्या होत्या त्या पुढं वे वे म्हणजे त्यांचा डिलिव्हरी टाईम येईस तर तुम्ही दोन चार असं एकदम पाच सहा म्हशी टाकून ते सायकल कंटिन्यू करून तुमचं गोटा व्यवस्थित शंभर लिटरचं टार्गेट पूर्ण चालू शकेल.
तर आता आपण आपल्या फार्म म्हशींची विक्री सुद्धा करतोय, तर आतापर्यंत म्हणजे कोणकोणत्या जागेमध्ये आपण आपल्या म्हशी पोहोचवलेल्या आहे,
हां, लातूर साईडला उदगीर, सो सोलापूरपासून जवळजवळ दोनशे ते तीनशे किलोमीटरपर्यंत म्हशी दिलेल्या आहे मी. लातूर म्हणा, उस्मानाबाद म्हणा, उदगीर म्हणा आणि गुलबर्ग्याला दिले, पुण्या साईडला दिले, सांगोलाला दिले, नांदेडपर्यंत म्हशी दिलेल्या आहे.
तर आपल्या म्हशींचा सक्सेस रेट कसा आहे आतापर्यंत?
रेट बघा सध्याला एक लाख दहा हजार पासून ते एक दीड लाखापर्यंत म्हशी आहे सर. कारण आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे रेट थोडं वाढलेला आहे. जशी म्हैस जशी क्वालिटी तसं रेट आहे सर.
तर आता खूप शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, जर स्वतःच्या शेतातला चारा असेल तरच दुग्ध व्यवसाय परवडतो, दुसऱ्याचा चारा आपण विकत घेतोय तर दुग्ध व्यवसाय परवडत नाही, तर त्यावर काय सांगाल?
सर विकतचं घेऊन चारा उलट परवडते, कारण विकतचं म्हणलं तर हरभऱ्याचं काड म्हणा, गव्हाचं काड म्हणा, पाच रुपये सहा रुपये किलोनं पोच होते आजकाल, आणि त्यामुळं परवडण्याचा असा एक भाग नाही याचा. कारण मॅनेजमेंट असं केलं पाहिजे की स्वस्त चारा सीझन वाईज तुम्ही साठवण करून ठेवलं तर असं काय नाही परवडण्यासारखं अजिबात नाही आहे. कारण आम्ही स्वतः दोन एकर शेती आहे माझी, एवढं सगळं जनावर सांभाळतो आम्ही. थोडंफार विकतचा चारा घेतोय, थोडंफार शेताचं तयार होते सर. त्याच्यापासून आम्हाला जे मिळणार उत्पन्न खूप चांगलं अपेक्षित आहे सर, काय अडचणच नाही.
मग आता तुम्ही आपल्या डेअरी फार्मवर चाऱ्याचं मॅनेजमेंट कसं करता, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचा चारा आता म्हशींना आहे
आमच्याकडे बघा गव्हाचं काड आहे, हरभऱ्याचं काड आहे, कडबा आहे, नेपियर लावले आहे आणि त्याच्यापासून बाहेरून ऊस येते, मक्का येते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत सर.
आणि खुराकामध्ये कोणकोणता खुराक आहे?
खुराकामध्ये सरकी पेंड आहे, हरभरा चुन्नी आहे, गहू भुसा आहे, ह्या तीन गोष्टी आहेत. आणि जे गोट्यातल्या म्हशी आहेत आपल्या दुधाच्या, त्याच्यासाठी महिन्यातनं मोहरीचं तेल, गूळ, बेसन यांचा वापर केला जाते सर, आळीव.
तर सर कसं आहे, आता आपल्या ह्या मशीनपासून किंवा दुग्ध व्यवसायात जे दूध निघते त्यापासून तो उत्पन्न भेटतच आहे, पण आता जे शेण निघते ह्या मशीनचं त्या त्याचं काय करता तुम्ही
हम्म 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 शेणखत जर वर्षाकाठी अडीच ते तीन लाख रुपयाचं शेणखतच विकते आम्ही. आता जवळजवळ पन्नास साठ एक ट्रॉलीभर शेणखत पडलेलं आहे सर. पाच हजार रुपये सरासरी सहा हजार रुपये ट्रॉलीनं शेणखत विकतं सर आपल्याकडे.
आणि याचं वॉटर मॅनेजमेंट कसं केलं, म्हणजे पाण्याची सुविधा कशी केली मशीनसाठी?
पाण्याचं सर बोर आहे, हौद वगैरे बांधलेला आहे, दोन हौद आहेत आणि धुण्यासाठी एक बोर वेगळा आहे आणि पिण्यासाठी एक पाणी गोड असलेलं ते वेगळं आहे सर.
कसं आहे सर, आता आपल्या तरुणांना व्यवसाय तर करायचा असतो, पण त्यांच्यासमोर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता जे भांडवल आहे ते कसं उभं करायचं किंवा आपलं कर्ज कुठून भेटेल, तर त्यावर काय सांगणार तुम्ही?
हम्म. सर कर्जाचा तर हा भाग वेगळा आहे. तुम्ही जिल्हा उद्योग केंद्राकडून आता भरपूर स्कीम आहे, त्याच्यापासून तुम्ही जे होणाऱ्या लाभा होणार जे लाभ आहे ते घेऊ शकतात शेतकरी मंडळी. आणि भांडवल उभं करायचं एक सांगण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही दहा म्हशीपासून जर सुरुवात केला, दहा म्हशीपासून एक उदाहरण सांगतो, दहा म्हशीपासून मिळणार उत्पन्न किती आहे? रोजचं एक सहा सहा हजार रुपयाचं दूध जाते, म्हणजे शंभर लिटर ॲव्हरेज पकडलं आपण, साठ रुपये जर विकलं तर सहा हजार रुपये झाले. ख खर्च, खाद्य, खुराक, भैया सगळं जर ॲड केलं त्याच्यात तर अडीच ते तीन हजार रुपये खर्च होते. निदान तीन हजार रुपये शिल्लक राहतात पर डे, खर्च वजा पूर्ण खर्च काढून तर तीन हजार म्हणजे महिन्याला नव्वद हजार रुपये शिल्लक राहतात. महिन्याकाठी तुम्ही जर नव्वद हजारामधून एक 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 जर म्हैस अजून वाढवत गेलात तर दहाचे वीस म्हशी करू शकता तुम्ही वर्षभरामध्ये.
उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, एवढं ऊन पडते आणि कसं आहे मशीनला जास्त प्रमाणात हीट सहन नाही होत, मग आपल्या गोठ्याचं नियोजन कसं केलं जातं?
दिवसातून निदान दोन वेळा म्हशी धुतल्या पाहिजे आणि गोठामध्ये जास्तीत जास्त थंडावा कसा निर्माण होईल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे सर.
आणि कसं आहे, खूप शेतकऱ्यांची अशी तक्रार असते का आमच्या दुधाला फॅट लागत नाहीये किंवा एस एन एफ पाहिजे तसं भेटत नाहीये, तर त्यावर तुम्ही काय म्हणजे कशा प्रकारे ते आपण गेन करू शकतो?
हम्म. हम्म. चाऱ्यामध्ये जर चाऱ्याकडे तुम्ही लक्ष जर दिलात आणि वेळोवेळी मोहरीचं तेल वगैरे गुळ वगैरे तुम्ही वापर केला तर फॅट व्यवस्थित राहील सर. आता सध्या आमचं फॅट आठ दोन आठ चार असं फॅट आहे, एस एन एफ दहा नऊ नऊ fat S N F S.
खरंच तुम्ही तुमचा एवढा मोठा खूप छान फार्म डेव्हलप केलाय, तर हा फार्म मॅनेज करण्यासाठी आपल्याकडे लेबर किती आहेत मग आता?
हो, तीन लेबर आहेत सर सध्याला, तीन बाई लोक आहेत आणि प्लस मी आणि माझा भाऊ पण लक्ष देतो इकडं.
आणि सर कसं आहे आता तुम्ही तुमचे बंधू पण लक्ष देत आहे. आणि सर कसं आहे आता आपले जे शेतकरी आहेत ते कुठेतरी हरियाणाला जाऊन म्हशी आणतात, कारण की तिकडे जे ब्रीड्स आहेत ते खूप क्वालिटीमध्ये भेटतात आणि एकदम भारी भेटतात.
हां.
पण जर आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चांगले वळू जोपासून त्यापासून स्वतःच ब्रीडिंगवर काम केलं तर कसं राहील?
हम्म. कसं राहील म्हणजे सांगतो सर, प्रत्येक आता म्हशी बागा जे मिळणारं पिल्लू आहे, हरियाणाचं जे नसल येते, जे आता मी जे म्हशी विक्री करतोय त्याच्यामागे नर असो मादी असो, त्यांची व्यवस्थित संगोपन जरी केलं तर भरपूर चांगल्या प्रकारचे म्हशी मागं म्हैस तयार होऊ शकते. आणि जर समजा रेडा असेल तर तो पण तुम्ही ब्रिडिंगसाठी वापरू शकता पुन्हा पुढे जाऊन. मग ह्या गोष्टीकडे शेतकऱ्याचं लक्ष कमी आहे सध्या, फक्त दूध दूध बघत आहेत लोक. दुधाकडे बी लक्ष देता देता ते मिळणारं जे अपत्य म्हणजे ते रेडा रेडी आहे त्याच्याकडे पण लक्ष देऊन व्यवस्थित संगोपन करून त्यांच्यापासून होणारा रेडा असो रेडी असो तयार करून ब्रिडिंगसाठी मदत होईल आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना. म्हणजे प्रत्येक वेळेस हरियाणाला न जाता इथल्या आता तयार करू शकता तुम्ही, ते येणार वासरू ते संगोपन जरी केलं तर पुष्कळ आहे.
तर सर आता समजा आपल्या इथल्या शेतकऱ्यांना वळूची गरज न भासता शॉर्टेड सिमेंट वापरून जर हे करायचं असेल, म्हशीची लागण करायची असेल तर ते करू शकतात का?
हम्म. हम्म. ते करू शकतात सर. शक्यतो सिमन जे आहे, सिमनचं शक्यता कमी आहे गाभण राहण्याचं, कारण सिमनचे जास्तीत जास्त रेडाच मी शंभर टक्के रेडापासून खात्री मानू शकतो.
आता आपल्या फार्मवर पण वळू आहे, आपण वळूपासूनच ब्रीडिंग करताय, मग आज झालंय का म्हशी म्हैस रिपीट होते किंवा त्यामध्ये प्रॉब्लेम येतात?
हां हो, नाही क्वचित दहा मधली एखादी म्हैस होऊ शकते सर, कारण हीटवर हीटचं टायमिंग जर चुकला तर ते रिपीट होऊ शकते. असं नाही ते टायमिंग शॉर्ट जर बसलं तर ती म्हैस रिटर्न येऊ शकत नाही.
सर, तर मला सांगा, आता आपल्या ह्या ज्या म्हशी आहेत ह्या किती प्रमाणात आजार आजारी पडतात आणि त्यांचं आजार व्यवस्थापन कसं होतं आपल्या फार्मवर?
गाडीतनं उतरल्यास सुद्धा जर एखादी म्हैस सुद्धा आजारी पडत नाही. आज सकाळीच उतरल्या त्या म्हशी सगळ्या आणि असं वाटतं की आजारीचं प्रमाण खूप कमी आहे यांच्यात. पुश वर वरलं जरी बघितलं तर ताप कणकणी एवढंच ह्यांना आहे, म्हणजे खाणं पिणं व्यवस्थित स्ट्रॉंग आहे यांचं, कारण तिथं हरियाणामध्ये वाळला चारा खाल्ल्यामुळे रोगराई कमी आहे यांना.
मला सांगा, आता आपला जो हा एवढा मोठा डेअरी फार्म आहे याचा एक वर्षाकाठीचा खर्च वगैरे आता किती नफा आपल्याला शिल्लक राहतोय आणि त्याचं गणित कसं आहे?
जर सायकलिंग आम्ही दुधाचं लेवल जर कंटिन्यू एक लेवल जरी ठेवलं आहे, आता तीस म्हशीचं उदाहरणाखातर सांगायचं म्हटलं तर माझंच वर्षाकाठी बघा महिन्याला दोन लाख चाळीस हजार ते अडीच लाखापर्यंत बिल येते, म्हणजे खर्च वजा खर्च जाऊन सगळं, मग त्याच्यातून होणार उत्पन्न टोटल वर्षाकाठी मला अठ्ठावीस ते तीस लाख रुपये त्याचे होतात आणि शेणखतापासून दोन अडीच लाख रुपये होतात. टोटल बत्तीस साडे बत्तीस लाख रुपये माझ्या वर्षाकाठी फिक्स बांधलेलं आहे.
सर, आता आपल्या खेडेगावातली जी तरुण पोरं आहेत ती आज कुठेतरी एम I D सीमध्ये किंवा मेट्रो सिटीमध्ये जॉब करायचे स्वप्न पाहतात आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देणार?
चांगल्या प्रकाराची नोकरी जर असेल तर ठीक आहे. जर समजा तुम्हाला दहा आणि वीस हजारावरती तुम्हाला काम करावं लागत असेल बारा बारा तास तर ते अयोग्य वाटते. आणि तुम्ही जर मुरामध्ये काम करू इच्छिता म्हणजे करण्याची जर तयारी असेल तुमची, म्हणजे शेण उचलण्यापासून ते दूध विक्रीपर्यंत जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही दोन म्हशी बांधून व्यवस्थित दुग्ध व्यवसाय करू शकताय आणि तुमचा संसार आनंदात चालवू शकताय.
तर मित्रांनो, सरांबरोबर बोलून खूप भारी वाटले. सरांचा डेअरी फार्म पण खूप छान आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच नवनवीन क्वालिटी कंटेंट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करा. राम राम. तर आता आपण आहे हनुमान डेअरी फार्मर आणि तुम्हाला समोर हे सर्व शेतकरी दिसतात आहे. तर हे शेतकरी या ठिकाणी म्हशी घ्यायला आलेत किंवा इथून मागे सुद्धा या फार्मवरून त्यांनी म्हशी घेतल्या, तर त्यांचा अनुभव कसा आहे या फार्मबद्दल ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, मला तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा.
नमस्ते सर. सर, माझं नाव आहे बसवराज बाबुराव शिंदाळकर, राहणार शेन, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
तर आता आपला सुद्धा डेअरी फार्म आहे का?
सर, माझा छोटासा आहे डेअरी फार्म आणि मी मागे यांचा व्हिडिओ बघून एक दोन म्हशी खरेदीसाठी आलतो. दोन म्हशी खरेदी केल्या, व्यवस्थित रेटमध्ये मला म्हशी मिळाल्या आणि हरियाणा बी चौकशी झाली, त्या हरियाणाच्या किमतीमध्ये मला ही इथं म्हशी मिळाल्या, म्हणून मी इथून खरेदी केल्या आणि ती म्हशी एकदम चांगल्या प्रकारच्या दूध देऊ लागल्या. चौदा पंधरा सोळापर्यंत माझ्यापाशी दूध निघलं आहे त्या म्हशीपासून.
तुम्हाला समाधान मिळतंय का त्यांच्यावर?
समाधान आहे सर.
तर सर, मला आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव परमेश्वर बाबुराव मुगर्गे, राहणार शेन, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
तर आता तुम्ही तुमचं स्वतःचा डेअरी फार्म आहे का आणि किती म्हशी आपल्या डेअरी फार्मवर यांच्यापासूनच?
मी दोन म्हशी घेतल्या. हा, मी अल्पभूधारक शेतकरी आहे. तरी दोन म्हशीवर माझं समजा व्यवस्थित चालू आहे.
चालेल. तर मला सांगा, आता दोन म्हशींपासून आपण किती नेट प्रॉफिट करतो, म्हणजे नफा किती कमवतोय महिन्याला
मी महिन्याला एक तीस हजार रुपये कमवू शकतोय, खर्च वगैरे जाऊन दोन म्हशीवर.
फक्त दोन म्हशींपासून? ओके. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं खूप चांगला असा नफा कमवतात आणि त्यांच्या असंही नाही का जास्त जमीन आहे, खूप थोडीच त्यांच्याकडे जमीन आहे. तर नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मी संकेत माने, राहणार कुमटेगाव. आपण यांच्याकडनं दोन म्हशी नेल्या होत्या अगोदर, त्या आपल्याजवळ आपण ते पिळलेत, कारण दुधाला गॅरंटी आणि दोन्ही टाईम इथं पिळून भेटत असल्यामुळं आपण आज इथं दहा म्हशीचा लोड आलेला आहे. त्यातनं आपण आज पाच म्हशी खरेदी करणार आहोत आणि इथं आपल्याला खात्रीशीर म्हशी भेटते, त्यामुळे आपण इथं येतो आणि योग्य किमतीत आपल्याला म्हशी मिळून जात आहेत. त्यामुळे सगळ्यांना एकच विनंती करतो की आसपासच्या सोलापूर जिल्ह्यातील जेवढे शेतकरी आहेत जे दूध व्यवसाय करण्यासाठी उत्साहित आहेत त्यांनी हनुमान डेअरी फार्मला व्हिजिट करावं आणि इथं खात्रीशीर म्हशा दोन टाईम पिळून मुक्काम करून व्यवस्थित पद्धतीने आपली म्हशी घेऊन जावं. हे सगळं इथं आजूबाजूच्या नागरिकांनाही आम्ही विनंती करतो, कारण इथं जातीवंत मुरा आणि म्हशी आपल्याला भेटता येतात आणि दुधाची क्वालिटी एक नंबर, फॅट वगैरे, जेणेकरून आपण हा दूध ह्या म्हशी घेऊन जर दूध व्यवसाय चालू केला तर आपल्याला महिन्याकाठी चांगला प्रॉफिट मिळेल आणि आपण या दूध व्यवसायात यशस्वीपणे सक्सेसफुल होऊ. एवढंच बोलतो.
तर आता मित्रांनो तुम्ही सर्व शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे तो ऐकलाच असेल आणि खरंच मी सुद्धा इथं आलोय. सर खूप छान प्रकारे ब्रीड सांगतात, एकदम टॉप क्वालिटी मुर्रा म्हशी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध मिळतील आणि तुम्हाला विश्वास नसत बसल विश्वास नसत बसल तर तुम्ही स्वतः इथे येऊन पाहू शकता, इथे राहू शकता, तुम्हाला म्हैस सुद्धा पिळून दाखवली जाईल.